इंडस्ट्रीमधून खूपच दुःखद बातमी येत असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीची प्राणज्योत मालवलेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय अभिनेत्री आणि तीन वेळा ऑस्कर नामांकित झालेल्या डायन लाड यांचे वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी निधन झालेले आहे. या बातमीने सर्वांना धक्का बसलेला. डायन लाड यांची लेक जुरासिक पार्क फेम अभिनेत्री लॉरा डर्न हिने ही बातमी दिलेली आहे, जी स्वतः अठ्ठावन्न वर्षाची आहे. लॉरा डर्न हिने सोमवारी एक निवेदन प्रसिद्ध केले. डर्न म्हणाल्या की त्यांच्या आईचे कॅलिफोर्नियातील ओहाई येथील तिच्या राहत्या घरी निधन झाले. लॉ लॉरा डर्न तिच्या मृत्यूच्या वेळी तिच्या आईसोबत होती, परंतु तिने तिच्या मृत्यूचे कारण अद्याप उघड केलेले नाही. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये मार्टिन स्कॉर्सेसच्या Alice Doesn't Live Here Anymore या क्लासिक चित्रपटाने डायन लॅडला चित्रपटसृष्टीत मोठी ओळख मिळवून दिली होती. आता या दिग्गज अभिनेत्रीच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण manoranjan विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री डायन लाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली.